हा, बोलतो ना.
देवाणघेवाण झालेली.
गावचं उत्पन्न वाढवा सरपंच, असं सांगा, बिल्डरचं नका वाढवू.
ती बिल्डिंग तरी पूर्ण पुढे.
हा.
सरपंच, काल तुम्ही कार्यालयाच्या संदर्भामध्ये काल जिल्हाधिकारी गेलेला होता, काय तिथे काय निर्णय झाला?
जिल्हाधिकाऱ्यांकडे, डुडी साहेबांकडे आम्ही गेलेलो असता ते कार्यालय तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्याचे आदेश तसे I G R साहेबांना जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत, परंतु ते लेखी दिलेले नाही, तोंडी दिलेले आहेत. आम्ही आम्हाला लेखी आदेश पाहिजे. हे कार्यालय आम्ही वारूळवाडीच्या हद्दीतून या भागातून कुठेही शिफ्ट होऊ देणार नाही अशी आमची भूमिका आहे.
वारूळवाडी ग्रामपंचायतला काय उत्पन्न आहे कार्यालयापासून?
वारूळवाडी गाव ग्रामपंचायतला काही उत्पन्न टॅक्सच्या माध्यमातून दोन्ही गावांना उत्पन्न आहे, परंतु हे कार्यालय जर वारूळवाडी ग्रामपंचायतमध्ये गेलं तर त्या ठिकाणी असणाऱ्या बाकीचा गाळे असतील. बाकी आम्ही आता व्यापारी संकुलची इमारत बांधणार आहोत. त्या व्यापारी संकुलच्या इमारतीमध्ये हे कार्यालय गेल्यानंतर त्या ठिकाणी बाकीचे गाळे आम्ही काढणार आहोत. त्याच्या माध्यमातून गावच्या पोरांना, ग्रामस्थांना त्या ठिकाणी व्यवसाय करता येईल. त्याच्या माध्यमातून ग्रामपंचायतला देखील चांगल्या प्रकारचं उत्पन्न होईल आणि तेच पैसे आम्हाला गावच्या विकासासाठी वापरता येतील.
इथं येणाऱ्या लोकांसाठी मूलभूत सुविधा नाही आहे.
येथील येणाऱ्या लोकांसाठी आम्ही मूलभूत सुविधा उपलब्ध करून देऊ. आता या ठिकाणी टॉयलेट आहेत, पण हे अधिकारी लोकांना वापरून देत नाही, हा मुळात प्रॉब्लेम आहे. तुम्ही खुल्लं करा ना, लोक वापरतील.
खाजगी माणसांनी पण अडवलेलं नाही ना, खाजगी माणसांनी जाण्याचा रस्ता बंद केला आहे का?
पुन्हा जाण्याचा रस्ता बंद केलेला नाही आहे. हा रस्ता आहे ना, तुमची एंट्री आहे रजिस्टर ऑफिसची, तिथून सरळ तो मागं जातो रस्ता आणि तिथून टॉयलेट मागं आहे. लोकांना याची माहिती नाही आहे.
सरपंच सरपंच हे कार्यालय
नाही, पूर्वी आपण इकडनं जात होतो ना, इकडनं काही समोर रस्ता आहे.
पत्रा यांनीच लावलेलं आहे.
पत्रा जरी लावलेला असला ना तरी त्याची एंट्री जी आहे रजिस्टर ऑफिसची पाठीमागे जाण्यासाठी, ती रजिस्टर ऑफिसच्या मुख्य दरवाजातून आतमध्ये आहे.
सरपंच हे कार्यालय आहे ना, शासकीय जागेतच राहिलं पाहिजे, खाजगी.